Jalgaon बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता प्रशांत सोनवणे उघडा डोळे बघा नीट, रस्ते गेले खड्ड्यात फिट. कारण अधीक्षक अभियंता एक जबाबदार पदावर असून देखील जळगाव जिल्ह्यातील एका महिन्यामध्ये एवढ्या वाहनांचं नुकसान झालं आहे. मग जळगाव ते पहूर, जळगाव ते रावेर, चोपडा, मुक्ताईनगर अशा महत्त्वाच्या राष्ट्रीय महामार्गांवर एवढे मोठे खड्डे पडणे, या रस्त्यांची इतकी बिकट अवस्था निर्माण करणे आणि त्या ठेकेदारांचे बिल पास करण्याचे कार्यालय म्हणजेच अधीक्षक कार्यालय. या कार्यालयात प्रशांत सोनवणे यांनी अनेक लोकप्रतिनिधी तक्रारी दिल्यात, अनेक वृत्तपत्रांमध्ये बातम्या आल्यात, अनेक वाहनधारकांच्या अपघात झाले, अनेक ठिकाणी खड्डे वाचवण्यासाठी केले, अनेकांचे जीव गमावले. परंतु जळगाव बांधकाम विभागाचे डोळे असून सुद्धा आंधळेपणाचा असून फक्त प्रशांत सोनवणे यांच्या कारकिर्दीमध्ये सर्वात जास्त अपघात झाल्याचं सिद्ध होत आहे. आज आपण या रस्त्यांची परिस्थिती पाहिली, दररोजच्या बातम्या पाहिल्या, यावर देखील आमदार बोलायला तयार नाहीत. पालकमंत्री फक्त कार्यक्रम खड्ड्यांमध्ये मरणाऱ्यांसाठी कुठलाही नेता, शाखा अभियंता, उपविभागीय अभियंता आणि कार्यकारी अभियंता हे सर्व मिळून सनी आपली टक्केवारी गोळा करण्याचा धंदा करताय जोमात. रस्ते गेले कोमात. मग जळगाव जिल्ह्याच्या पदरी असे निकृष्ट दर्जाचे रस्त्यांचे काम होतं का? या रस्त्यांमुळे आज अनेकांचे जीव गमवावे लागत आहे. अनेक वाहने स्लिप होत आहे, परंतु कार्यकारी अभियंता डोळे असून सुद्धा आंधळेपणापासून आंधळेपणाचा आव घेत आहे. यावर पालकमंत्री देखील शब्द काढायला तयार नाही. म्हणजे कुठेतरी जिल्ह्यासाठी आलेले रस्त्यांची निधीमध्ये आपल्या देखील टक्केवारीचा सहभाग असल्याचा तर्कवितर्क काढला जात आहे. कारण ही परिस्थिती जळगाव जिल्ह्यातील चौघे बाजूच्या रस्त्यांवर झाल्याने या रस्त्यांवर स्वतः यांनी एक वेळा जावं आणि नंतर अनुभव घ्यावा. कारण वाहनधारक एवढे मोठे टोल भरतो, टॅक्स देतो, तरी देखील त्याला खड्ड्यातून जावे लागत असेल, यापेक्षा दुर्दैव काय? म्हणून बांधकाम विभागाचे जिल्ह्याचे पालकमंत्र्यांनी उघडा डोळे बघा नीट, रस्ते झाले खड्ड्यात fit.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.